कमलाताई रागात सुनेच्या रूममध्ये गेल्या, पण तिथे पाहिले तर श्रुती रूममध्ये नव्हती. हे बघून कमलाताईच्या पायाखालची जमीन सरकली आणि भीतीने हातपाय थरथरायला लागले. काय झाले आई? तू तर वहिनीला बोलवायला गेली होतीस ना, मग स्वतःच का मांजरीसारखी थरथर कापत आहेस? कमलाताई पुढे काही बोलणार त्याच्या आधीच दरवाजावरती श्रुतीला पोलिसांसोबत बघून त्यांच्यासोबत सगळ्या पाहुण्यांना धक्काच बसला. रीना श्रुतीची नणंद श्रुतीला एका कोपऱ्यात घेऊन गेली आणि तिचे केस पकडून म्हणाली, हे काय नाटक लावलं आहेस वहिनी? 4 दिवसातच रंग दाखवू लागलीस का? आज श्रुतीने उलट रीनाचाच हात पकडला आणि तिच्या 2 कानशिलात मारल्या. घरात उपस्थित असलेल्या पाहुण्यांना सुचेना असं रूप बघून खूप मोठा धक्का बसला. कमलाताई दणदणत तिथे आल्या आणि म्हणाल्या, हरामखोर, तुझी एवढी हिंमत की तू माझ्या मुलीवर हात उचलला? तुझी इतकी लायकी नाही की तू माझ्या मुलीवर हात उचलू शकशील. गरीब खानदानातली कुठली, हिच्या अजूनपर्यंत बापाचा पत्ता नाही, आईचाही नाही. कमलाताई पुढे काही बोलतील तेवढ्यात एक थप्पड त्यांच्या गालावर पडला. खबरदार सासूबाई, जर तुम्ही माझ्या आईबद्दल एक शब्द जरी बोलला तर तुमची जीभ छाटेल. कमलाताई एका थपडीनंच आपल्या गालावर हात फिरू लागल्या. तेव्हा श्रुती म्हणाली, आता कळलं का सासूबाई, दुखणं काय असतं ते? तुम्हाला काय वाटतं की मी गरीब खानदानातून आहे तर तुम्ही लोक जे माझ्यासोबत वाईट वागतात ते सगळं मी सहन करत राहील? आणि कोणी सांगितलं की मी गरीब घरातून आहे? जर माझं सत्य तुम्हा लोकांना कळलं तर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. कमलाताई आणि रीना सोबतच सगळे लोक हैराणीने श्रुतीकडे पाहू लागले. एवढं बोलून श्रुती गप्प झाली होती. तेव्हा कमलाताई मगरीचे अश्रू दाखवत म्हणाल्या, बघितलं मॅडम, आमची सूनबाई आमच्यासोबत कशी वागणूक करते ती. तुम्ही हिला लगेचच पकडून घेऊन जा. तेव्हाच एक महिला कॉन्स्टेबल म्हणाली, तुम्ही शुद्धीत आहात का मॅडम? बोलण्याच्या आधी विचार करा की तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात. आम्ही यांना नाही पकडू शकत. एवढं बोलून सगळ्यांनी एक सोबतच श्रुतीला सॅल्यूट केलं. तेव्हा तिथे उपस्थित सगळ्यांच्या डोळ्यासमोर जणू काही अंधारी आली. अरे अरे सासूबाई, सांभाळा स्वतःला. चला तुम्हाला अजून एक झटका देते, परंतु अजून थोडा वेळ वाट बघा. तुम्ही जे माझ्यावर आतापर्यंत अत्याचार केले आहेत त्याचा हिशोब चुकता तर करावाच लागणार आहे. काय ननंदबाई, विसरलात का कसं तुम्ही लोकांनी मला? असं म्हणत श्रुती भूतकाळात गेली.
श्रुती गरीब कुटुंबातील होती. तिच्या वडिलांना दारूचे व्यसन होते. ते तिच्या आईला खूप मारायचे. त्यावेळी श्रुतीला इच्छा असूनही काहीही करता येत नव्हते. पण एके दिवशी आई मुलीला सोडून वडील कायमचे पळून गेले. त्यानंतर काही दिवसातच आईचेही निधन झाले. श्रुतीच्या काका काकींनी खूप गरिबीमध्ये श्रुतीला शिकवलं होतं. श्रुती पण शिक्षणासोबतच वस्तीतील मुलांची ट्युशन घेऊन काका काकीला मदत करायची. श्रुतीला सुरुवातीपासूनच शिक्षणाची आवड होती, पण श्रुतीला तिच्या काका काकूंचा सल्ला मानत लग्न करावे लागले. पण जेव्हा तिने सासरी पाऊल ठेवले तेव्हा जणू काही सगळेजण तिचीच वाट पाहत होते. सासूबाईंनी लग्नानंतरच्या विधीच्या छोट्याशा चुकीसाठी सगळ्यांसमोर तिला कानाखाली मारली होती. बिचारी सगळ्या पाहुण्यांसमोर अपमानित होऊन गुपचूपपणे आपले अश्रू गाळत होती. छोट्याशा चुकीसाठी सासू किंवा नणंद सगळ्यांसमोर तिच्यावरती हात उचलत असे आणि श्रुतीची इच्छा असूनही काही बोलू शकत नव्हती. जर ती काही बोलली असती तर सगळ्यांनी तिच्या माहेरच्या लोकांना टोमणे मारले असते. एक दिवशी श्रुती म्हणाली की, तुम्ही लोक माझ्यावर एवढा अत्याचार का करत आहात? मी तुम्हा लोकांची प्रत्येक गोष्ट ऐकते, तुम्ही म्हणता तेच मी करते, मग का? तेव्हा नणंद रीना म्हणाली, तुझी जीभ जास्तच चालायला लागली आहे. माहीत नाही त्या दिवशी श्रुतीला काय झाले की सगळ्यांसमोरच तिने रीनाला एक कानशिलात मारली. त्यामुळे श्रुतीच्या सासूबाई कमलाताई आणि नणंद रीना रागाने लालबुंद झाल्या. कमलाताई म्हणाल्या, हरामखोर, तुझी एवढी हिंमत की तू माझ्या मुलीवर हात उचललास? आणि त्या श्रुतीला घेऊन गेल्या आणि तिच्या रूममध्ये बंद केला. बिचारी श्रुती सकाळपासून कामामध्ये लागली होती आणि आता भुकेने तिचा जीव जात होता. परंतु तिथं इथे कोणाला काही पडलं नव्हतं. तेवढ्यातच तिच्या कानात काही आवाज ऐकू येऊ लागले. आई, आज तर तू खूप खुश असशील ना, अशा घरातील मुलीला सुनबाई बनवून आणली आहेस म्हणून, रीना कमलाताईंना म्हणाली. त्यावर कमलाताई म्हणाल्या, तसेही माझ्या मनात खूप आग लागली आहे, तू त्या आगीला अजून हवा देऊ नकोस. आता तुझ्या अपंग भावाला कोणती मोठी करोडपती मुलगी मिळणार होती? ही तर अनाथ आणि गरीब आहे, म्हणूनच तर तुझ्या भावाच्या नशिबात आली, नाहीतर मी तुझ्या भावाच्या लग्नाची आशा सोडून दिली होती. रीना म्हणाली, जर दादाचं लग्न झालं नसतं तर कोणतं मोठं वादळ येणार होतं? तसं पण आपण कुठे दादाचं लग्न करून मालामाल झालो आहोत? उलट घरात खाण्यासाठी अजून एक तोंड वाढला. कमलाताई म्हणाल्या, अरे देवा, कधी कधी तर मला संशय येतो की तू माझीच मुलगी आहेस ना. अगं मूर्ख, तुझा भाऊ अपंग आहे, अशामध्ये त्याची सेवा ही आपल्यालाच करावी लागली असती. पण आता त्याचं लग्न झालं आहे, त्यामुळे आता त्याची बायकोच हे सगळं काम करेल. आपल्याला तर अनिशसाठी एक फुकटची नर्स मिळाली आहे आणि घरासाठी फुकटची मोलकरीण पण. आणि तू काय विसरलीस का आपल्या बाबांचे मृत्यूपत्र?
रीना म्हणाली, अरे वा आई, काय डोकं चालवलं आहेस तू. मी तर हा विचारसुद्धा केला नव्हता. आता मी पण माझ्या सासरची कामं हिच्याकडून करून घेईल. त्यावर कमलाताई म्हणाल्या, हो करून घे, परंतु इथलं काम झाल्यानंतर ती जेव्हा आराम करण्याचा विचार करेल तेव्हा तू तिला तुझी कामं दे. एवढं बोलून दोघी मायलेकी हसू लागल्या होत्या. हे सगळं ऐकून तर श्रुती थक्कच झाली होती. एवढा मोठा खोटं, पण आता ती एकटी करणार तरी काय होती. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रुती सगळे उठण्याच्या आधीच स्वतः उठून आंघोळ करून किचनमध्ये गेली आणि सगळ्यांसाठी नाश्ता बनवू लागली. तेवढ्यातच अनिश तिला आवाज देऊ लागला. त्याला बाथरूमला जायचं होतं आणि त्यासाठी त्याला मदत पाहिजे होती. श्रुती जसं त्याची मदत करायला जाते तेव्हा अनिश तिच्या गालावर एक थप्पड मारून म्हणतो, कुठे गेली होतीस तू? तुला इथे माझी सेवा करण्यासाठी आणलं आहे ना की अपंग नवऱ्याला सोडून इकडे तिकडे फिरण्यासाठी. श्रुती रडत म्हणाली, तुम्ही असं का बोलत आहात? तर सगळ्यांसाठी नाश्ता बनवत होती. अनिश म्हणाला, नाश्ता? मला माहिती आहे तुझी कारणं. चल मला पहिली बाथरूममध्ये घेऊन जा आणि मला आंघोळ घाल आणि मग त्यानंतर मला नाश्ता दे. तू माझी मोलकरीण आहेस, समजलं? मोलकरीण. हे शब्द ऐकून श्रुतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. लहानपणीच आई वडिलांना तिने गमावलं होतं. काका काकींनी लहानाचं मोठं तर केलं होतं, पण काकीसाठी सुद्धा मी एक मुलगी होती, एक मोलकरीणच होते. पण आज विचार केला होता, नवरा अपंग आहे तर काय झालं, एवढं प्रेम त्याला देईल की कदाचित एक दिवस तो त्याच्या पायावर उभा राहील. परंतु इथे पण बस मी एक मोलकरीणच आहे. जाऊ दे, तसंही सुख माझ्या नशिबात नाहीच आहे, मग त्याची अपेक्षा तरी काय करावे? तोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत असंच जगेन. श्रुती अनिशची आंघोळ घालता घालता हाच विचार करत होती. अनिशला आंघोळ घातल्यानंतर श्रुती परत किचनमध्ये जाते अनिशला नाश्ता आणण्यासाठी. तिथे रीना आणि तिला पहिलीच उभी असलेली दिसते. रीना म्हणाली, वहिनी मिळाला का तुम्हाला किचनमध्ये यायला वेळ? नाश्ता बनवला आहात पण वाढेल कोण? श्रुती म्हणाली, ताई तुम्ही स्वतः तुमच्यासाठी आणि सासूबाईंसाठी नाश्ता वाढून घ्याल का? तिकडे हे खूप रागावले आहेत, मला त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन जायचा आहे. रीना म्हणाली, अरे हो वहिनी, का नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही एक प्लेट घेऊन या, मी दादासाठी सुद्धा छोले वाढते, मग तुम्ही घेऊन जा दादासाठी नाश्ता. श्रुती आनंदाने एक प्लेट आणि एक वाटी घेऊन रीनाजवळ येते. रीना गरम गरम छोले वाटीत टाकायचे जागी ईशाच्या हातावर टाकते, ज्यामुळे ईशाला खूप वेदना होतात आणि ती जोरात ओरडू लागते. तुम्ही हे काय केलं श्रुती रडत म्हणते. रीना म्हणते, तुम्हाला काय वाटलं वहिनी, तुम्हाला घरात फक्त दादासाठी आणलं आहे का? तुम्हाला दादासोबतच आमची सुद्धा सेवा करावी लागेल, नाहीतर एक दिवशी अशा वेदना मिळतील त्यांचा तुम्ही सुद्धा विचार करू शकत नाही. आणि मग रीना तिथून निघून गेली आणि इकडे अनिश श्रुतीला आवाज द्यायला लागतो. श्रुती जशी तशी अनिशचा नाश्ता घेऊन त्याच्या जवळ पोहोचते. त्याच्यानंतर ती कमलाताईंना नाश्ता द्यायला गेली. तेव्हा कमलाताई म्हणाल्या, काय ग, एवढा वेळ का लागला? श्रुतीला वाटलं की कदाचित तिचा हात भाजला आहे हे ऐकून सासूबाई तिच्याबद्दल सहानुभूती दाखवतील. श्रुतीने आपला हात पुढे केला आणि म्हणाली, माझा हात बघा बाजूला आहे, त्या भाजला आहे, त्यामुळे उशीर झाला. कमलाताईंनी एकदम तिच्या जडलेल्या हाताला हात लावला आणि म्हणाल्या, मला तुझ्या वेदनांशी काही घेणं देणं नाही, बस एक गोष्ट लक्षात ठेव की माझ्या कोणत्याच कामासाठी उशीर झाला नाही पाहिजे, नाहीतर मला वेदना द्यायला खूप आवडतात. श्रुती तर हैराण होती की कुठे या जनावरांमध्ये आली आहे. मान्य आहे की लग्नाच्या आधीचे जीवन सुद्धा तिचं आरामदायी नव्हतं, पण इथे तर जनावरांसोबत राहावं लागत होतं. बरं, ती वेळ पण निघून गेली आणि श्रुती आपलं दुःख सहन करू लागली. दुसऱ्या दिवशी श्रुती झोपेतून उठून पाहते आणि झोपला आहे तर ती त्याला उठून आंघोळ घालून मग किचनमध्ये जाईल असा विचार करत होती, कारण काल अनिश या गोष्टीवरून नाराज झाला होता. श्रुती अनिशला उठवण्यासाठी सुरुवात करते आणि जागी जागी होते आणि बघतो की श्रुती त्याला उठवत होती. बस मग काय, अनिश रागाने लालबुंद झाला आणि ईशाला म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली मला उठवायची? आता तुला आरामाची झोप येऊ नये याची व्यवस्था मी करीन. असं बोलून आणि आपल्या आईला आवाज देऊ लागतो. याच्या आधी की श्रुतीला काही समजेल ती तिच्यासोबत काय होत आहे तोवर कमलाताई रूममध्ये आल्या. कमलाताईंना अनिश म्हणाला, आई, हे कोणाला माझ्या गळ्यात बांधलं आहेस तू? आजीने माझी झोप खराब केली आहे, त्यामुळे आता हिची सुद्धा झोप उडून जाईल असं काहीतरी कर, तरच मला चैन मिळेल. कमलाताई म्हणाल्या, काय तिची एवढी हिंमत? थांब बाळा, हिला आज मी चांगली सद्दल घडवते. त्यानंतर कमलाताई श्रुतीला घेऊन जातात आणि तिला चांगलाच मार देतात. त्यानंतर श्रुतीची अवस्था खूपच वाईट होते, तरीसुद्धा ती लंगडत घराच्या छतावर जाते. तिथे जाऊन मन भरून रडण्याचा तिचा विचार करते, परंतु घराच्या छतावर गेल्यानंतर तिचे विचार बदलतात आणि तिला असे वाटते की इथून उडी मारून स्वतःचा जीव द्यावा. जशी ती उडी मारण्यासाठी पुढे पाऊल टाकते तेवढ्यातच कोणीतरी पाठीमागून तिचा हात पकडून तिला मागे खेचतो.
जेव्हा पाठीमागे वळून पाहते तर तो सुधीर असतो, नवऱ्याचा मामे भाऊ. तो तिचा हात पकडून उभा असतो. सुधीर म्हणतो, तुम्ही हे काय करत आहात वहिनी? नव्या नवरीला असे करणे शोभा देते का? तुम्ही या माझ्यासोबत. आता पूर्णपणे गोंधळून गेलेली श्रुती सुधीरच्या सहानुभूतीने जणू काही स्वतःलाच हरवून गेली होती. तेवढ्यात सुधीर म्हणाला, वहिनी, तुमचे दुःख माझ्यामुळे पाहवत नाही. मला माहीत आहे घरामध्ये दादाची एवढी का चालते, कारण मामाने सर्व संपत्ती दादाच्या नावावर केलेली आहे. दादा अपंग आहे, त्याचे पालनपोषण करताना कोणावरही ओझे पडू नये म्हणूनच मामांनी हे केले आहे आणि तेव्हापासूनच आम्ही सर्व दादाची नोकर करत आहोत. तेव्हा श्रुती म्हणाली, ते सर्व ठीक आहे, पण तुमचा दादा एकदम निर्दयी आहे. मी नेहमीच त्यांची सेवा पूर्ण मनाने करण्याचा प्रयत्न करते, पण ते तर मला माणूसच समजत नाही. सुधीर म्हणाला, माहीत आहे वहिनी, मामाच्या संपत्तीचा खूप अहंकार आहे त्याला, पण तुम्ही चिंता करू नका, तुमच्यासाठी मी आहे ना. श्रुती म्हणाली, धन्यवाद भाऊजी, कमीत कमी कोणीतरी माणूस आहे या जनावरांमध्ये, कोणीतरी आहे जो माझ्या त्रासाला समजू शकतो. सुधीर म्हणाला, हो वहिनी, आता बघा, दादा अपंग, तो तुमची गरज कुठे पूर्ण करू शकतो? आपण दोघं तरुण आहोत आणि एकमेकांच्या गरजेविषयी आपल्याला काळजीसुद्धा आहे. तुम्ही फक्त माझ्याकडे लक्ष द्या. दादा तसा तर पडलेला तर असतो. असे म्हणत सुधीर श्रुतीच्या जवळ येतो. तेव्हा श्रुती सुधीरला ढकलून देते आणि म्हणते, भाऊजी, मी विचार केला होता की चला तुम्ही या लोकांपेक्षा वेगळे आहात, पण तुम्ही तर सर्वांपेक्षा नालायक निघालात. वहिनी आई समान असते आणि तुम्ही त्याच नात्याला कलंक लावायला निघाला. तुम्ही असा विचार तरी कसा केला की मी तुमच्यासोबत? मला माहीत आहे मी लाचार आहे, मजबूर आहे, पण एवढीही नीच नाही. सुधीर म्हणाला, पूर्ण झाला का तुमचा डायलॉग? अजून काही बोलायचे असेल तर बोलून घ्या. वहिनी, प्रेमाने समजावत होतो तुम्हाला. तुम्हाला सुद्धा माहीत आहे की या घरामध्ये तुम्हाला किती किंमत आहे. जर मी तुमच्यासोबत जबरदस्ती सुद्धा केली, मी कोणालाही काहीच फरक पडणार नाही. उलट मी सर्व आरोप तुमच्यावरच करेन की तुम्हीच मला हे सर्व करण्यासाठी प्रवृत्त केलेत. यापेक्षा चांगलं होईल की तुम्ही स्वतःच तयार व्हा. मी तुम्हाला काही दिवसांची वेळ देत आहे, विचार करा, नाहीतर तुम्ही विचार करण्याच्या लायक सुद्धा राहणार नाही. असे म्हणत सुधीर तिथून निघून गेला. पण आता श्रुतीमध्ये खूप बदल येणार होता. आता तिला मरायचे नव्हते, तिला सर्वांकडून हिशोब घ्यायचा होता. आता खूप झाले असे घुसमटत जगणे. आता गोष्ट तिच्या इज्जतीवर आली होती. इतर गोष्टीने तिच्या झालेला अत्याचार त्याकडे एक वेळ ती दुर्लक्ष करू शकते, परंतु तिची इज्जत ती कोणाच्या हवाली करू शकत नाही. आणि म्हणूनच ती आता या सर्वांचा बदला स्वतःच्या बुद्धीने करण्याचा विचार करते. पण तिला असे काही करायचे होते की सापसुद्धा मरायला हवा आणि काठीसुद्धा तुटायला नको.
एक दिवस ती सर्वांना जेवण वाढून झाल्यानंतर स्वतः जेवायला बसली होती. सकाळपासून एवढे काम केल्यानंतर दोन सुखाचे घास सुद्धा तिच्या नशिबात नव्हते. आज तिला खूपच जास्त भूक लागल्यामुळे ती पटकन जेवायला बसली होती. तिने ताटातून एक घास उचलला असेल तेवढ्यातच रीनाने तिच्या ताटामध्ये कपडे धुण्याची पावडर टाकली. श्रुती आता हैराण झाली होती की असे कोणी केले. वर पाहते तर समोर रीना आपल्या हातामध्ये पावडरचे पॅकेट घेऊन उभी होती. मग ती हसतच श्रुतीला म्हणाली, जेवा ना वहिनी, मी तिथे कधीपासून कॉफीसाठी गळा फाडून ओरडत होती आणि तू स्वतः मात्र महाराणीसारखी मस्त मजेत जेवत आहेस. आता तुझा प्रत्येक दिवस मी एवढा कठीण करेन की तुझे जगणे मुश्किल होईल. श्रुती काहीच बोलत नाही, पण ती एवढ्या रागात होती की आपल्या ताटातील चपातीवर पडलेली पावडर झाडून ती रीनाकडे पाहतच तीच चपाती खाऊ लागली. पण हे पाहून रीनाला अजूनच राग आला आणि ती तिथून निघून गेली. पण त्यानंतर सुद्धा पावडर पडलेल्या चपात्या आपल्या अश्रू भरल्या डोळ्यांनी श्रुती खातच होती. असेच कठीण दिवस तिच्या आयुष्यात येतच होते. एक दिवस श्रुती किचनमध्ये व्यस्त होती. तेवढ्यात तिला 2 कप चहा बनवायला सांगून स्वतः कमलाताईंच्या रूममध्ये जाऊन बसते. श्रुती जेव्हा त्यांना चहा देण्यासाठी कमलाताईच्या रूममध्ये जाते तेव्हा ती मायलेकींचे बोलणे ऐकते. तिथे रीना बोलत होती, आई कधीपर्यंत आपण अशी दादाची चाकरी करत राहणार? मला माझा हिस्सा हवा आहे. कमलाताई म्हणाल्या, बाळा तुझे बाबा तर खूपच विचित्र मृत्यूपत्र बनवून गेले आहेत. त्यांनी तर त्यांची सर्व प्रॉपर्टी तुझ्या दादाच्या नावावर केली आहे आणि जर त्याला काही झाले तर त्याची सर्व प्रॉपर्टी त्याच्या बायकोच्या नावावर होईल आणि जर त्याने लग्न केले नाही तर सर्व प्रॉपर्टी अनाथ आश्रमाच्या नावे होईल. म्हणूनच तर त्याचे लग्न करावे लागले, कारण त्याच्या आजारपण अजून काही दिवस त्याला जिवंत ठेवेल. त्यानंतर कमीत कमी त्या काळतोंडीच्या नावे तर राहील सर्व प्रॉपर्टी आणि आपण तिला जसे ठेवले आहे त्याच पद्धतीने आपण तिच्याकडून सर्व प्रॉपर्टी हडप करू शकतो. आता फक्त या अनिशच्या जाण्याची खोटी आहे. एकदा का कायमचा वर गेला की झाले. तसेही अगोदरच या अपंगानी माझ्या पोटी जन्म घेऊन मला बदनाम केले आहे आणि आता लवकरच या जगातून न जाऊन माझ्याच डोक्यावर मिऱ्या वाटत आहे. लोक तर स्वतःचे आजारपण जाणून घेतल्यावर भीतीनेच मरून जातात. हा तर वेगळाच मातीचा बनला आहे. सर्व काही माहिती असून सुद्धा जगत आहे. ऐकून श्रुतीची तर झोपच उडाली. ही गोष्ट ऐकून अनिश कसाही असला तरी त्याचे आजारपण ऐकून श्रुती दुःखी होते आणि ती लगेचच अनिशच्या रूममध्ये जाते.
इथे अनिश बसल्या जागेत झोपला होता. श्रुती अचानक त्याला मिठी मारून रडू लागते. अनिशला जाग येते आणि तो म्हणतो, काय झाले आहे तुला? दूर हो माझ्यापासून. श्रुती म्हणते, तुम्ही तुमच्या आतमध्ये एवढे काही घेऊन बसला आहात आणि बाहेरून पाहिले तर वाटते की मला काहीच फरक पडत नाही. श्रुतीच्या या बोलण्याने अनिश आपल्या भावनांना रोखू शकला नाही आणि रडू लागला. श्रुती म्हणाली, तुम्ही का रडत आहात आणि तुमचा असा चेहरा मला पाहायला मिळेल असं मी कधी विचारसुद्धा केला नव्हता. अनिश म्हणाला, श्रुती, बाबांशिवाय कोणीही माझ्यावर प्रेम करत नाही. बाबा होते तेव्हा ती माझ्यावर खूप प्रेम करायचे. तुला सुद्धा आयुष्यात आणण्यामागे सुद्धा आईचा खूप मोठा डाव आहे, पण मी लाचार होतो म्हणूनच तुझ्यावर अत्याचार करत राहिलो, कारण मला असे वाटत होते की तू माझ्या त्रासाला कंटाळून मला सोडून निघून जाशील आणि माझी सर्व संपत्ती अनाथ आश्रमाला मिळेल. पण माहीत नाही तू कोणत्या मातीपासून बनली आहेस, तू एवढ्या यातना सहन करून सुद्धा इथे आहेस. श्रुती म्हणाली, ते यासाठीच की माझ्याकडे सुद्धा या घराशिवाय दुसरी कोणतीही जागा नाही. अनिश म्हणाला, आपल्या दोघांमध्ये किती साम्य आहे ना, आपल्या दोघांना सुद्धा जगण्याची आवड नाही आहे. श्रुती म्हणाली, पण आता मला जगायचे आहे आणि मी आता तुमच्यावर उपचार करेल आणि तुमच्याच बरोबर आनंदाने जीवन जगेल. फक्त त्यासाठी मला काही गोष्टी कराव्या लागतील. त्या गोष्टीमध्ये मला तुमची साथ हवी आहे. तर सांगा, देणार का तुम्ही माझी साथ? अनिशच्या डोळ्यात आता अश्रू होते. मला बोलायचे होते परंतु त्याच्या तोंडातून शब्द बाहेर येत नव्हते, पण इशाऱ्याने त्यांनी त्यांचा होकार दर्शवला. मग एक दिवस श्रुती म्हणाली, आई, मी यांना एका बाबाकडे उपचार करण्यासाठी घेऊन जाण्याचा विचार करते. मला माहीत आहे की हे बरे होणे शक्य नाही, परंतु हे बाबा खूपच पोहोचलेले व्यक्ती आहेत. कदाचित त्यांच्या उपायांचा परिणाम यांच्यावर होऊ शकतो. कमलाताईंना तर अनिशची काहीही घेण्यात येणार नव्हते. त्या मनात विचार करू लागल्या, मोठमोठ्या डॉक्टरांनी याच्यावर उपचार केले परंतु याचे काहीच झाले नाही. आता हा कोणता मोठा बाबा काय कमाल करणार आहे? हा मरून सुद्धा गेला तरी काय फरक पडणार आहे, उलट चांगलेच होईल. असा विचार करून कमलाताई श्रुतीला परवानगी देतात. मग श्रुती अनिशला घेऊन जाते. 6 महिन्यांनी श्रुती विधवेच्या वेशात घरी परत येते. तेव्हा तिला पाहून सर्व शहरात होऊन जातात. कमलाताई तिच्याकडे पाहत म्हणतात, हे काय झाले? अनिश कुठे आहे? तूच तर त्याला कुठे मारले तर नाहीस? आम्हाला सोन्याची अंडी देणारी कोंबडी तू कुठे लपून ठेवली आहेस ते सांग. श्रुती म्हणाली, नाही आई, त्या अगोदरच अर्धे मेले होते ना, मी कसे मारू शकते? कमलाताई म्हणाल्या, खरोखरच सांग, तुझे काय प्लॅनिंग आहे? असे म्हणत त्या श्रुतीला मारू लागल्या.
रीनासुद्धा तिथे येऊन श्रुतीचे हात बांधण्याचा प्रयत्न करते आणि कमलाताईच्या भावाचा मुलगा सुधीर येऊन आपले काम करण्याच्या विचारात असतो. पण तेवढ्यातच श्रुती धावत जाऊन आपल्या घराच्या पाठीमागचा दरवाजा उघडते. तिथून अनिश आतमध्ये येतो तेव्हा त्यांच्यासोबत पोलीस आणि वकील दोघेही असतात. अनिशला पाहून सर्वजण हैराण होऊन जातात आणि कमलाताई विचारतात, बाळा तू ठीक तर आहेस ना? अनिश म्हणाला, हो आई, मी एकदम ठीक आहे, पण आता तुम्हा सर्वांना ठीक करण्याची वेळ आली आहे. खूप झाले तुम्हा लोकांचे अत्याचार. तुम्हा सर्व लोकांचे वागणे कटकारस्थान या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड आहे. श्रुतीने जाणून बुजून हे सर्व नाटक रचले होते, कारण तुम्हाला लोकांची सर्व हकीकत बाहेर यायला हवी आणि माझ्यावर चांगली उपचार सुद्धा व्हावेत. तुम्ही लोक तर जाणून बुजून मी आजारी आहे असे सांगून माझ्यावर उपचार करण्याचे नाटक करून माझ्या मरण्याची वाट पाहत होतात. परंतु श्रुतीने तुमचे सर्व कटकारस्थान उधळून टाकले आहे. तिने मला चांगल्या डॉक्टरांकडे नेऊन माझ्यावर उपचार सुद्धा केले आणि तिने मनाशी जे ध्येय बाळगले होते ते सुद्धा पूर्ण केले. परंतु ते करत असताना तुम्हाला कोणतीही शंका यायला नको याची सुद्धा तिने खबरदारी घेतली होती. आता मी पूर्णपणे बरा झालो आहे. माझी सर्व संपत्ती श्रुतीच्या नावावर केली आहे, कारण जेलमध्ये जाऊन तुम्हा लोकांना ईश्वर कुठून मिळेल? कमलाताई म्हणाल्या, तू हे काय बोलत आहेस? काही दिवसांपूर्वी आलेली ही मुलगी, तिच्यासाठी तू तुझ्या आईला जेलमध्ये पाठवणार? अनिश म्हणाला, आई ही काही दिवसांपूर्वी आलेलीच मुलगी सर्व अत्याचार सहन करून सुद्धा प्रामाणिकपणे माझ्याबरोबर नाती निभावत होती. पण तुम्ही माझ्या बहिणीसहित सर्वजण माझ्या लाचारीचा फायदा उचलत होतात. फक्त बाबांनी सर्व संपत्ती माझ्या नावावर केली होती म्हणून तुम्ही माझी काळजी घेण्याची नाटक करत होतात. आणि तू रे सुधीर, आईसारख्या वहिनीला स्वतःबरोबर जबरदस्तीने नाते बनवण्यासाठी मजबूर करत होतास. आता अशा माणसांना जेलमध्ये नाही तर कुठे ठेवणार? आता सर्वांचीच बोलती बंद झाली होती, कारण अनिशने सर्वांना खरेपणाचा चेहरा दाखवला होता. श्रुती सुद्धा आता खुश होती, कारण कितीतरी वर्षांनी तिला कुणाचे तरी प्रेम मिळाले होते. श्रुती म्हणाली, मी मुद्दामहून तुम्हा लोकांसमोर या वेशात आली, कारण तुम्हा लोकांचा खरा चेहरा बाहेर यावा आणि तुम्ही लोक आपल्या हवेसच्या पोटी एवढे आंधळे झाले होतात की मला समजलेच नाही. राणीचा मृत्यू झाला कारण तर त्यांचे अंतिम संस्कार तर नक्कीच झाले असते, परंतु तुम्हा लोकांकडून एवढीच अपेक्षा होती. मग श्रुती पुढे म्हणाली, सासूबाई, कसा वाटला माझा झटका तुम्हा लोकांना? मी माझ्या माहेरी असताना आज पोलिसांमध्ये भरती होण्याची तयारी करत होते. आता मी माझ्या कामावर रुजू झाले आहे, परंतु याविषयी तुम्हाला मी काही सांगितले नाही. जर मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली असती तर मग तुम्हाला अटक कशी करू शकली असती? श्रुतीचे बोलणे ऐकून कमलाताईंनी तर डोक्यावर हात मारून जागच्या जागी बसल्या. तेव्हा श्रुती रागातच म्हणाली, घेऊन चला या सर्वांना जेलमध्ये. खूपच शौक आहे ना यांना दुसऱ्यांना त्रास द्यायचा. बघतेस आता. कमलाताई, रीना, सुधीर तिघे आता ईशाच्या पायावर डोके ठेवून तिच्याकडे माफीची भीक मागतात, परंतु श्रुती त्यांना माफ करत नाही. शेवटी तिने त्या तिघांनाही कोर्टात हजर केले आणि त्यांना अशी शिक्षा दिली की त्यांनी केलेल्या कृत्याची आठवण राहील. धन्यवाद.